नमस्कार, मी उमा, Uma's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत डाळ वडा. डाळ वड्यासाठी मी इथे हरभऱ्याची डाळ अर्धा किलो डाळ 8 ते 10 तास भिजवून घेतली आहे आणि ती निथळून घेतली आहे. पाणी यात ठेवायचं नाहीये. आता आपण ही डाळ वाटून घेऊया. आता आपण ही पाणी न घालता डाळ मिक्सरला वाटून घेऊया. आपण आता ही डाळ मिक्सरला पाणी न घालता वाटून घेऊया. ही डाळ खूप बारीक वाटायची नाहीये, ओबड धोबड अशी जाडसर वाटायची आहे. डाळ वाटून झाली आहे. आता आपण ही एका भांड्यात काढून घेऊया. डाळ ही अशी थोडी जाडसर वाटायची आहे, खूप बारीक नाही वाटायची. आता राहिलेली डाळ पण आपण वाटून घेऊया. आता राहिलेली डाळ वाटताना आपण त्याच्यात आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे. थोडंसं लसूण, आलं आणि थोडेसे जिरे या डाळीसोबत हे वाटून घ्यायचं आहे. आता आपलं सगळी डाळ वाटून झाली आहे. आपण आता ही सगळी डाळ एकत्र करून घेऊया. आता आपण थोडीशी डाळ नुसती ठेवली आहे. डाळ वड्याला थोडीशी डाळीची चव लागायला पाहिजे. एक वाटी डाळ मी तशीच ठेवली होती, ती याच्यात आपण मिक्स करूया. आता यातच आपण कांदा घालून घेऊया. बारीक कापलेला कांदा घातला आहे. आता यात कोथिंबीर घालून घेऊया. याच्यात थोडासा ओवा घालून घेऊया आणि यासाठी धने 1 चमचा धने आणि 1 चमचा बडीशेप हे आपण थोडंसं कुटून त्यात घालूया. हे थोडंसं जाडसर कुटून घ्यायचं आहे.
धने आणि बडीशेप आपण कुटून घेतली आहे, अशी जाडसरच कुटायची आहे ती. आता हे आपण डाळीच्या मिश्रणात टाकून घेऊया. आता यातच आपण चवीनुसार मीठ घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी हळद घालायची, थोडीशी हळद घालायची आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता आपण हे डाळीत सगळे जिन्नस छान मिक्स करून घेतले आहे. आता आपण डाळ वडा तळायला घेऊया. आता आपण याचे छान वडे करून घेऊया एकसारखे, असे व्यवस्थित एकसारखे करायचे आणि थोडेसे असे हातावर चपटे करायचे. आणि अशा पद्धतीने डाळ वडे करून सगळे आपण तळून घेऊया. आता आपण अशा पद्धतीने डाळ वडा थापला आहे हातावर. आता आपण तेलात सोडून तळून घेऊया. याच्यासाठी गॅस मोठा, तेल चांगलं कडक तापून मग गॅस मीडियम ठेवायचा आहे, बारीक गॅसवर तळायचं नाही आहे. कढई किती मोठी आहे त्याप्रमाणे तुम्ही 4 वडे एका वेळेस तळू शकता. आपले डाळ वडे तळून तयार आहे, छान रंग आला आहे. आता आपण हे काढून घेऊया. आपला डाळ वडा तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट नक्की करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.